राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी काही वर्षापूर्वी दत्तक घेतलेल्या पायल रडके या मुलीचा आता विवाह होत आहे. आपल्या दत्तक लेकीच्या लग्नासाठी महिला व बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी पुढाकार घेतला असून आर्थिक मदतही केली आहे. पायलला आपल्या पायावर उभे राहता यावे यासाठी तिची जबाबदारी महिला व बालविकास मंत्री यांनी घेतली व तिला आयुष्याची वाटचाल करण्यास बळ दिले. आपली लेक पायल आता नवीन आयुष्याची सुरुवात करत असताना तिला आशीर्वाद देत यशोमती यांनी तिला आर्थिक मदतही केली. पायल ही आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील मुलगी आहे. रामागावात राहणाऱ्या पायलच्या आई आणि वडिलांनी काही वर्षापूर्वी आत्महत्या केली होती. त्यानंतर अनाथ झालेली पायल आपल्या मामाकडे राहत होती. पायलचा सर्व शिक्षणाचा खर्च करण्याची जबाबदारी पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी घेतली होती. पायलच्या नवीन आयुष्यात तिला सर्व सुख लाभो अशी प्रार्थना पालकमंत्री यांनी केली. कोरोना संकटात अनेक बालकांचे आई वडील किंवा एका पालकाचे निधन झाल्याने ते अनाथ झाले आहे. अशा मुलांच्या संगोपनाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. सरकारने या मुलांसाठी मदतीची योजनाही जाहीर केली आहे. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री ठाकूर यांनी अनेक दिवसाआधीच अनाथ झालेल्या मुलीची जबाबदारी घेत सामाजिक जबाबदारीचा आदर्श घालून दिला आहे.
मी लहानपणापासून माझ्या मामाकडेच राहते. 3 वर्षाची असल्यापासून माझ्या आई वडिलांना आत्महत्या केलेली आहे आणि मला ताईने मला दत्तक घेतलेले आहे आणि खूप काही मदत केलेली आहे. ताईची मी आभारी आहे.
Vidarbha news bureau, Amravati.